शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला रिव्हर्स फॉरवर्ड आणि reverse forward plus hydraulic dumping अशी बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवतो. तर कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर त्याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि रिव्हर्स फॉरवर्ड प्लस डम्पिंग असं दोन मॉडेल त्याच्यामध्ये आपण बनवतोय. तर हे पी डी आय टेस्टिंग आहे. डिलिव्हरीच्या अगोदर गाडी बनल्यानंतर आपण टेस्टिंग करतो. फायनल गाडी जी आहे ती अशी आपण या ठिकाणी बनवतोय. तर याची साईज जर बघितली तर पाच बाय चार फुटाची साईज असते हौदाची आणि याला फॉरवर्ड आणि रिव्हर्स असे दोन मोशन आपण त्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर पाठीमागं आपण डिफरन्शियल गिअरबॉक्स जोडलेला आहे. तसेच तुम्हाला पी टी ओ शाफ्ट वगैरे आहे. पाटे जोडल्यामुळं लोड बॅलन्सिंग, लोड क्षमता चांगली आहे. समोर आणि पाठीमागं दोन्ही ठिकाणी तुम्हाला शॉक ऑब्झर्वर दिल्यामुळं लोड बॅलन्सिंग चांगलं राहतं आहे. आणि त्या गाडीचं लोड बॅलन्सिंग असं तुम्हाला चढायला पण गाडी पूर्ण उचलत नाही लोड भरल्यानंतर आणि उतरायला पण तुम्ही दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळं आरामात उतरू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत हेवी आपण या ठिकाणी बनवलेली आहे. पाठीमागं फळका आहे, फळका ओपन वगैरे करता येतो तुम्हाला. कुठलंही मटेरियल वगैरे तुम्हाला डम्पिंग करायचं असेल तर पाठीमागचा फळका ओपन केला, गाडी पूर्ण डंप केली की तुम्हाला डम्पिंग करून तुम्ही मटेरियल अनलोड करू शकता. आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. Nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्ही मिळवू शकता. आता हे डम्पिंगचं मॉडेल आहे, तुम्हाला विदाऊट डम्पिंगचं पण मॉडेल त्या ठिकाणी मिळतं आहे, ज्याला म्हणजे डम्पिंग येत नाही आहे. तर तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला हवं तसं मॉडेल तुम्ही बनवून घेऊ शकता. समोर आपण डबल शॉक ऑब्झर्वर दिलेत, दोन्ही चाकांना ब्रेक आहेत समोरच्या आणि पाठीमागच्या. हा तुमचा रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे, ज्यांना तुम्हाला गाडी पुढं माग करता येते आणि रेग्युलर तुम्ही गिअर यांना टाकू शकता. हायड्रोलिक लिव्हर इथं आहे, हायड्रोलिक पंप आहे. तुम्हाला जर हायड्रोलिक पाहिजे असेल तर हायड्रोलिक घेऊ शकता, नाही तर मग फक्त रिव्हर्स फॉरवर्ड होणारं मॉडेल तुम्हाला मिळेल. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायची असल्यास आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. Nine six double nine one double zero double two five.
तर खाली पाट्या वगैरे असल्यामुळं तुम्हाला लोड बॅलन्सिंग वगैरे चांगलं आहे, मजबूत आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या गरजेनुसार वेगवेगळी शेतीसाठी उपयुक्त अशी अवजार या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग केली जातात. तर प्रत्यक्ष डेमोला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. Power tiller, power weeder, rotavator, brush cutter, soybean कोळपणी यंत्र, मका कोळपणी व भर लावण्यासाठी किंवा हे चाप कटर्स असतील, सर्वच अवजारं तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. अल्टरनेटिव्ह नंबर जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा नंबर आहे nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. Power weeder, power tiller, rotavator, brush cutters, earth auger सर्वच मशिनरी तुम्हाला या ठिकाणी मिळतील. तर कंपनीला भेट द्या. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज मोशी पुणे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. मोशीवरून आपली कंपनी संतोषनगर भाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर पुणे नाशिक हायवेवर शिफ्ट झालेली आहे. तर या ठिकाणी संपर्क साधा, व्हॉट्सअपला माहिती विचारा, कॉलद्वारे माहिती विचारा. ज्यांना गाडी वगैरे बनवायची त्यांनी गाडी जमा करा, तुम्हाला गरजेनुसार हवी तशी गाडी या ठिकाणी बनवून मिळेल. तर धन्यवाद. जय जवान, जय किसान.